गुजरातच्या अहमदाबाद एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाला असून अगदी विमानाने टेकअप घेतल्या घेतल्या आणि अवघ्या क्षणातच हे विमान वर न जाता खाली खाली येत गेले व विमानतळाच्या काही अंतरावर असलेल्या मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर आदळले. आगीचा भला मोठा डोम उधळला व धुराने पूर्ण परिसर ढाकून घेतला. हा अपघात किती भीषण होता याचा अंदाज घेतला तर अगदी अपघात घडलेल्या ठिकाणावरून ते 2-3 किलोमीटर अंतरावर या अपघाताचे धुराचे डोम नागरिकांना दिसत होते. या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा प्रवास करत होते. त्यांचाही या अपघातात मृत्यू झाला. एकूण 242 प्रवासी या विमानात प्रवास करत होते. त्यातून फक्त एक प्रवासी रमेश विश्वासकुमार हा प्रवासी वाचला आहे, तर 241 प्रवासी यांचा मृत्यू झाला आहे. या प्रवासात 169 भारतीय प्रवासी होते, तर 52 ब्रिटिश प्रवासी होते, 7 पोर्तुगीज होते व 12 क्रू मेंबर्स होते. या अपघाती घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
आणि ही घटना कशी घडली, त्याच्या मागचं कारण काय, तिथे किती कॅज्युअलिटी आहेत, किती जखमी आहेत, याच्यावरती चर्चा, त्याच्यावरती काम सातत्याने गेले 2 तास सुरू आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता प्राथमिक स्वरूपामध्ये जे घडलंय ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आता नेमकी किती कॅज्युअलिटी झाली आहे, काय झाली आहे, राज्य सरकार, गुजरात राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी आपत्कालीन व्यवस्था जी लागली ती सगळी मदत त्या ठिकाणी होतीये. आता जखमींना मदत करण्याचं, हॉस्पिटलला पोहोचवण्याचं काम सुरू आहे. नेमकं कारण काय ते आता सांगणं मला असं वाटतं उचित नाही, का त्याच्यावरती खूप वेगळ्या वेगळ्या तर्क किंवा वेगवेगळ्या गोष्टींवरती त्याच्यावरती आता अभ्यास चालू आहे, त्याची चौकशी चालू आहे, ते आपल्याला समजेलच. आणि ज्या इमारतीवरती हे विमान कोसळलंय तिथे सुद्धा कॅज्युअलिटी झाल्याची किंवा जखमी झाल्याची शक्यता असू शकते, पण अधिकृत आपल्यापर्यंत अजून ती माहिती नाही. आम्ही तिथे आता पोहोचतो.
या अपघातात बचावलेले रमेश विश्वासकुमार हा आश्चर्यचकित बचाव या अपघातात ठरला आहे. तर या भीषण अपघाताने संपूर्ण देश हादरला आहे. Ramesh Gaikwad, bureau reporter, Gujarat.